नमस्कार. एक ऐतिहासिक मैदान पार पडलं आणि या मैदानात इतिहास घडला. होय मित्रांनो, काल एक भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडलं. फॉर्च्युनर फॉर्च्युनर नक्की कोणी नेली? पण मित्रांनो, या मैदानात असं काय घडले ज्याचा विचार कोणीच केला नव्हता. मित्रांनो, शाकीर तात्या, शाकीरभाई पठाण यांनी जवळजवळ पंचवीस चिठ्ठ्या नोंदवल्या होत्या. म्हणजेच जवळजवळ लाखा लाखापेक्षा खर्च नुसता चिठ्ठ्या नोंदवला केला होता. त्यानंतर विठ्ठल नानांच्या दहा गाड्या होत्या. मित्रांनो, एवढ्या गाड्या नोंदवल्या पण या गाड्या कुठे दिसल्या नाहीत. आणि फॉर्च्युनर नेली छत्रपती संभाजीनगरच्या लखनने. बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर, बिनजोडचा बादशाह मथुर आणि लखनने पुन्हा एकदा सिद्ध केलं COMEBACK काय असतो. मित्रांनो, विठ्ठल नानांच्या दहा गाड्या होत्या आणि त्यातल्या कोणत्याच गाडीचा निकाल आपल्याला कळला नाही. नक्की काय झालं काय समज नाही. बरेच जण विचारत होते विठ्ठल नानांचा तेजा कुठं आहे, दिवाण्या कुठं आहे, नक्की काय झालं? तर मित्रांनो, काय समज समजू शकलं नाही. पण असं कुठेतरी तरी एक चर्चा चालू होती की गट क्रमांक एकवीसमध्ये दिवाण्या पळाला गाडी फॉल झाली आणि गट क्रमांक बकासूरच्या बकासूरच्या गटामध्ये म्हणजेच गट क्रमांक एकतीसमध्ये तेजा होता आणि त्याचीसुद्धा गाडी फॉल झाली. असे कुठेतरी चर्चा चालू होती. पण निकाल काय कोणत्याच निकालामध्ये कोणत्याच गटामध्ये विठ्ठलांच्या नंदींचे नाव समजलं नाही. त्यानंतर शाकीरभाई पठाण यांच्या पंचवीस चिठ्ठी नोंदवल्या होत्या. त्यापैकी सम्राट गटाला गाडी फॉल झाली, शंभू गटाला गाडी फॉल झाली, चिमण्याने गट काढला होता मग पण सेमीला हार झाली. त्यानंतर शाकीरभाई पठाण यांचा राजा हा देखील गट काढला होता आणि बकासूरच्या सेमीमध्ये सेमीला हार झाली. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा लखन गेले दोन ते तीन मैदान मित्र तीन दोन ते तीन महिने गायब होता आणि सर्वत्र एकच चर्चा चालू होती, लखन संपला, लखन आता आपल्याकडे नाही येऊ शकत. पण त्यांनी अचानक आपल्याकडे आला, म्हणजे सांगलीच्या सांगली भागात आणि एक नंबर केला. याला म्हणतात COMEBACK. त्यानंतर मथुर मथुर मित्रांनो गेले बरेच दिवस मैदानात येत नव्हता, आजारी होता, तरीसुद्धा त्यानं COMEBACK केला आणि तीन नंबरचा मानकरी झाला. त्यानंतर बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर यांनी सुद्धा केलं, सिद्ध केलं की देवाला देव का म्हणतात. ऑक्टोबर महिना, पूर्ण ऑक्टोबर महिना मित्रांनो त्याला गुलाल नव्हता, सतत हार होत होती आणि COMEBACK काय असतो हे पुन्हा एकदा त्याने सिद्ध केलं. डायरेक्ट मोठ्या मैदानामध्ये श्रीनाथ केसरी एका फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये चार नंबरचा मानकर झाला आणि ट्रॅक्टरचा मानकर झाला. तर नक्कीच लखन, मथुर आणि बकासूरने सिद्ध केलं COMEBACK काय असतो.
नक्कीच मित्रांनो, शाकीरभाई पठाण यांच्या पंचवीस चिट चिठ्ठी नोंदवले, त्यांचं काय झालं हे समजलं असेल तुम्हाला. आणि विठ्ठल नानांच्या दहा गाड्या होत्या, त्या नक्की कुठे गायब झाल्या हे देखील समजलं असेल. आणि जरी विठ्ठल नानांच्या गाड्याबद्दल काय अपडेट असेल तर कमेंट करा. सातवा भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.